दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या परिसरात सोमवारी संध्याकाळी झालेल्या शक्तिशाली बॉम्बस्फोटात नऊ जणांचा मृत्यू झाला असून तब्बल तीस जण जखमी आहेत. या स्फोटानंतर देशभरात एकच खळबळ उडाली. दिल्लीत चौदा वर्षानंतर अशा प्रकारचा स्फोट झाल्याने राजधानीसह संपूर्ण देश हादरलाय. हा स्फोट दहशतवादी हल्ल्याचा भाग असल्याचा संशय व्यक्त केला जात असला तरी याबाबत अद्याप ठोस माहिती समोर आलेली नाही. मोहम्मद उमर या व्यक्तीने फिदाईन हल्ला करत कारमधील स्फोटकांचा स्फोट घडवून आणल्याचा संशय आहे. या पार्श्वभूमीवर देशातील सर्व सुरक्षा यंत्रणा सध्या युद्ध पातळीवर कामाला लागल्या असून या बॉम्बस्फोटाचे धागेदोरे शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार लाल किल्ला मेट्रो स्थानकाजवळ जिथे स्फोट झाला त्या ठिकाणी कोणतेही शार्प नेल ऑब्जेक्ट म्हणजे खिळ्यासारख्या टोकदार किंवा अणकुचीदार वस्तू सापडलेल्या नाहीत. फॉरेन्सिक टीमकडून सातत्याने स्फोट झालेल्या ठिकाणावरून पुरावे गोळा करण्याचं काम सुरू आहे. त्यांनी घटनास्थळाची तपासणी केली असताना त्यांना या ठिकाणी कोणत्याही अणकुचीदार वस्तू सापडलेल्या नाहीत. यावरून या स्फोटासाठी कोणती स्फोटके वापरण्यात आली होती याचा शोध लावला जाऊ शकतो. सध्या सुरक्षा यंत्रणा आणि फॉरेन्सिक टीमकडून या संदर्भात तपास सुरू आहे.